रामकृष्ण हरी. सादर करीत आहे श्री संत नामदेव महाराजांची एक गवळण. आ काय करावे काय करावे या हरीला, काय करावे काय करावे या हरीला, शालू माझा रंगाने भिजला, शालू माझा रंगाने भिजला. काय करावे काय करावे या हरीला, काय करावे काय करावे या हरीला, शालू माझा रंगाने भिजला, शालू माझा रंगाने भिजला. आजच मी नवा काढिला, आजच मी नवा काढिला, किती हौशेन नेसायला, किती हौशेन नेसायला, आजच मी नवा काढिला, किती हौशेन नेसायला, किती हौशन किती हौशन नेसायला, किती हौशन किती हौशन नेसायला, शालू माझा रंगाने भिजला, शालू माझा रंगाने भिजला. काय करावे काय करावे या हरीला, काय करावे काय करावे या हरीला, शालू माझा रंगाने भिजला, शालू माझा रंगाने भिजला. सासू विचारील मजला, सासू विचारील मजला, काग गेलीस रास क्रीडेला, काग गेलीस रास क्रीडेला, सासू विचारील मजला, काग गेलीस रास क्रीडेला, रास क्रीडेला रास क्रीडेला रास क्रीडेला, रास क्रीडेला रास क्रीडेला रास क्रीडेला, शालू माझा रंगाने भिजला, शालू माझा रंगाने भिजला. काय करावे काय करावे या हरीला, काय करावे काय करावे या हरीला, शालू माझा रंगाने भिजला, शालू माझा रंगाने भिजला. किती छळशी रे भक्ताला, किती छळशी रे भक्ताला, नामा आत्मा रंगी रंगला, नामा आत्मा रंगी रंगला. किती छळशी रे भक्ताला, नामा आत्मा रंगी रंगला. नाम रंगला, नाम रंगला, नामा रंगला, नाम रंगला, नाम रंगला, नामा रंगला. शालू माझा रंगाने भिजला, शालू माझा रंगाने भिजला. काय करावे काय करावे या हरीला, काय करावे काय करावे या हरीला, शालू माझा रंगाने भिजला, शालू माझा रंगाने भिजला, शालू माझा रंगाने भिजला.